देशामध्ये शहात्तर वर्षानंतर पहिल्याच वेळेस देशाचे जवान आणि देशाचे किसान हे एकत्र आलेले आहेत आणि आज ती मीटिंग आज वाघोली येथे डिफेन्स कॉलनी येथे अ, झालेली आहे. तरी महाराष्ट्राची दुसरी उमेदवारी म्हणजे पहिली उमेदवारी अ, रघुनाथदादा पाटील यांना जाहीर केलेली ती हातकणंगले अ, लोकसभामधून आणि ती केलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पन्हाळगडावरून. आणि दुसरी उमेदवारी आज छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पगुच्छ अ, हार अर्पण करून हार अर्पण करून आज बारामती अ, लोकसभेची उमेदवारी अ, शिवाजीराव अ, नाना नांदखिले साहेब यांना आज देण्यात येत आहे. तरी आम्ही सर्व सैनिक, शेतकरी, अ, युवा, महिला नानाच्या पाठीमागे उभं राहून ह्या बारामती लोकसभेचा आम्ही इतिहास यावेळेस घडवणार आहेत आणि देशाला दाखवून देणार की ह्यावेळेस बारामतीतून एक शेतकरीच लोकसभेमध्ये जाणार आहे. धन्यवाद.